व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. जलसेना, वायुसेना आणि स्थलसेना म्हणजेच आपलं लष्कर यांना महाप्रपंचतर्फे मानाचा सेल्यूट. तुमचा शौर्य, तुमचा पराक्रम अतुलनीय आहे, तुमची कामगिरी अतुलनीय आहे. operation sindoor हे नाव जरी ऐकलं तरी टचकन डोळ्यामध्ये पाणी येतं आणि operation sindoor अंतर्गत आपल्या सैन्याने जे शौर्य दाखवलेलं आहे त्यामुळे अभिमानाने छाती भरून, गर्वाने छाती फुगून जाते. मित्रांनो, operation sindoor संपलंय असं अनेकांना वाटत असेल, मात्र operation sindoor संपलेलं नाहीये. 7 मेला यांनी रात्री हल्ले केले, त्यानंतर लाहोर कराचीमध्ये दिवसा ड्रोन पाठवून हल्ले केलेले, यांच्या मस्जिदी उडवल्या. ऍक्च्युली या मस्जिदी नाहीच आहेत, हे अतिरेकी ट्रेनिंग सेंटर आहे. अतिरेकी लपवण्यासाठी, अतिरेक्यांच्या कारवाया तिथून घडवण्यासाठी, त्यांचे हत्यारं लपवण्यासाठी या मस्जिदींचा वापर होत असतो. आणि ही इंटेल भारताचे जे गुप्तहेर पाकिस्तानामध्ये आहे त्यांनी भारताला पुरवली. भारताचे जेम्स बॉन्ड अजित डोवाल यांच्या देखरेखीखाली ही सगळं काही सुरू होतं. 11 दिवस झाले पंतप्रधान narendra modi यांनी pahalgamचा बदला घेतला नाही, यावरून देशभरामध्ये अनेक जण कोकलत होते, ओरडत होते. आणि आता बदला घेतलाय तेव्हा सुद्धा काही जण कोकलतायत, ओरडतायत. एक वेळ पाकिस्तानी गप्प बसलेले, पाकिस्तानचे नागरिक सांगतात की हो आमचं नुकसान झालेलं आहे, बॉम्ब पडले, अतोनात नुकसान झालेलं आहे, पळापळ चालू झालेली आहे. आणि आपल्याकडचेच काही जण म्हणतात की नाही नाही असं काही झालेलं नाही. हास्यास्पद प्रकार म्हणजे त्यांचा एक ख्वाजा नावाचा एक हे रक्षामंत्री, तो भाषण करताना मुलाखत देत होता एका वृत्तवाहिनीला, तेव्हा त्यानं चक्क असं सांगितलं की 5 लढाऊ विमानं कोडली, आम्ही पाडली, pakistan सैन्याने पाडली. हा सगळा प्रकार काय आहे? आणि यावरून यांच्याच खासदारांनी यांच्या संसदेमध्ये यांच्यावर कसं थुंकलंय ते एकदा या व्हिडिओमधून बघून घ्या छोट्याशा.
कल मैं सुन रहा था CNN को हमारा defence minister interview दे रहा था, तो इस तरह के इंटरव्यू तो मैंने जब सुना तो मैं हैरान हुआ कि एक एंकर उससे पूछती है कि आप कह रहे हैं कि pakistan ने 5 जहाज गिराए हैं, इसका कोई प्रूफ, कोई सबूत है?
5 राफेल पाडले म्हणे. अरे मूर्खांनो, बददिमाग लोकांनो, दिवसा ढवळ्याचे ड्रोन भारताने पाठवलेले होते ते पाडता आले नाहीत तुम्हाला, आणि तुम्ही म्हणता राफेल पाडले. भारतावर हल्ला करण्यासाठी 15 प्रयत्न केले यांनी, 15च्या 15 प्रयत्न विफल झाले. मनोहर पर्रीकर यांनी S-400 नावाची जी प्रणाली रशियाकडून मागवली, इस्रायलकडून मागवली, त्या प्रणालीने ऑटोमॅटिकली यांचे क्षेपणास्त्र ध्वस्त करून टाकले, विमानं ध्वस्त करून टाकले. अजून काय पाहिजे?
यांचे मिसाईल भारताची बाउंड्रीच क्रॉस करू शकत नाहीये. ही यांची गत. पाकिस्तानकडे आज खायला काही नाही, यांचा पैसा संपलेला आहे. IMFची आज मीटिंग झालेली, त्या IMFच्या मीटिंगमध्ये डिसिजनच होत नाहीये की या भिकार चोटांना, या भिकारड्या दलिंदर पाकिस्तान्यांना मदत करायची की नाही. अमेरिकाने हात वर केलेले आहेत, आम्ही मदत करणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. pakistan भीक मागतोय सध्या, भीक जगाकडे की आम्हाला पैसे द्या, पैसे द्या, आम्ही बर्बाद झालेलो आहोत, भारताने आम्हाला नागडं उघडं केलेलं आहे. 71 मध्ये जेव्हा युद्ध घडलं होतं आणि जेव्हा युद्धसंधी करण्यात आली होती, पाकिस्ताननं जेव्हा सरेंडर केलेलं होतं मित्रांनो, कदाचित ही गोष्ट अनेकांना माहीत नसेल, मात्र तेव्हा पाकिस्तानी सैनिकांच्या पॅन्ट कुतरवून त्यांना नागडं करून उभं केलं गेलं होतं आणि आज पुन्हा तेच होणार आहे. operation sindoor संपलेलं नाहीये, कारवाया चालूच राहणार आहेत आणि आता शक्यता अशी आहे की पाकिस्तानचे तुकडे होणार आहेत, बलोच वेगळा होणार आहे. बलोच बद्दल जर बोलायचं असेल तर बलोच लिबरेशन आर्मीने 20 पाकिस्तानी सैनिकांना यमसदनी पाठवलेला आजचीच घटना आहे. आणि काल पाकिस्तानचे 9 सैनिक एका जीपमध्ये बसून जात असताना बलोच सेनेने ती अख्खी जीपच उडवून टाकली. काही कळायच्या आत क्षणभरामध्ये ते 9-4-9 पाकिस्तानी सैनिक मारले गेले. विचार करा, इकडून आपण ठोकतोय, तिकडून बलोचवाले ठोकतायत आणि आता TTP सुद्धा उतरलाय, म्हणजे तालिबान पण, तेहरीके तालिबान, तेहरीके तालिबान सुद्धा उतरलाय, त्यांनी सुद्धा तिकडून हल्ले करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे तीन बाजूंनी pakistan घेरला गेलेला आहे, त्यांना कळायलाच तयार मार्ग नाही की आता करायचं काय. इकडून सिंधू नदीचं पाणी बंद केलेलं आहे. 33% pakistan हा शेतीवर अवलंबून आहे आणि तो सगळा पट्टा जो आहे तो सिंधू नदीचा पट्टा आहे. पाणी बंद पडलं, यांची शेती बंद पडणार. भिकारड्यांनो, उपाशी मारा कुत्र्यांनो. हो, हे शब्द आम्ही जाणीवपूर्वक विचारतो. राग आहे मनामध्ये या लोकांबद्दल, धर्म विचारून गोळ्या घातल्या आहेत. इकडून यांनी झेलमचे दरवाजे उघडे करून टाकले, डॅमचे, चिनाबला पाणीच पाणी, तिच्या आईला मरा कुरामध्ये तुम्ही, लायकीच ती आहे साल्यानो तुमची. अतिरेक्यांना तुम्ही शरण देता. इकडे pahalgam हल्ला झाल्यानंतर 11 दिवस तिकडे जल्लोष साजरा करत होते हे भडवे सगळे पाकिस्तानी पाखडे, एका चोट दगिंदर. आता पॅन्टा घेऊन पळाई दे, कधी सलवार खाली उतरेल यांना कळत झालं आहे, यांना समजतच नाहीये की नेमका हल्ला कुठून होतोय. कराची परत घुसले, कराची पोर्ट म्हणजे कराची बंदर पूर्ण उद्ध्वस्त करून टाकले जलसेना वायुसेनेने. आणि आता मिलिटरी आपली लष्कर 60 किलोमीटर आत घुसलेलं आहे. कुठल्याही क्षणी हे लाहोरमध्ये तिरंगा फडकवू शकतात आणि जर असं झालं तर फार अवघड होईल. बलोचवाल्यांचं म्हणणं असं आहे, बलुचिस्तानवाल्यांचं, की भारतीय सरकारने, भारत सरकारने दिल्लीमध्ये आमच्यासाठी दूतावास ओपन करावं.
बघा किती महत्वाची गोष्ट, किती महत्वाची घटना घडू शकते. दिल्लीमध्ये भारत सरकारने आम्हाला दूतावास ओपन करून द्यावं, त्याच्या बदल्यामध्ये आम्ही भारताला सपोर्ट करू आणि ह्या पाकिस्तान्यांचं, पाकड्यांचं, भिकारड्यांचं काय करायचं ते आम्ही बघून घेऊ. तुम्हाला सांगतो, जर ही घटना घडली 80% पाकड्यांना तर बलोचवालेच खतम करून टाकतील, आपलं कामच नाही ते. ही यांची गत आहे आजची दळभद्र्यांची, भिकारड्यांची. आणि हे डिंग्या मारतात साले, हे डिंग्या मारतात, भारत को ये करेंगे, भारत को वो करेंगे, आमच्याकडे 130 ॲटम बॉम्ब टाका टाका. आता अनेक जण म्हणतील की युद्ध हा पर्याय नाहीये, युद्धानं दोन्हीकडचं नुकसान होतं. अरे हो, होऊ द्या यार, एकदाच खतमही करतो साला ये इशू, हटवून टाकतो ना pakistan देश जगाच्या नकाशावरून. कशालाच किरकिरी पाहिजे सतत डोक्याला, होऊच द्या एकदा, काय नुकसान व्हायचं ना होऊच द्या. आजपर्यंत अनेकदा देशवासियांनी देश संकटात आल्यानंतर आपल्या प्रॉपर्टीज दिलेल्या आहेत, स्त्रियांनी आपले दागिने दिलेले आहेत, सोनं दिलेलं आहे, पैसा दिलाय लोकांनी. चला घेऊनच जाऊ द्या एकदा, आपणही देऊ पैसा, आपण पुरवू. मुकेश अंबानी यांनी आज सकाळीच जाहीर केलेलं आहे की भारतीय सरकारला, लष्कराला, जलस्थल वायुसेनेला जी कोणती मदत लागेल ती आम्हाला सांगावी, आमच्याकडून जे काही शक्य आहे ते आम्ही करू. बोला. अहो एकटे अंबानीच पुरेसे आहेत एक महिना युद्ध चालवण्यासाठी, म्हणजे ते पैसा आणि रसद पुरवण्यासाठी. पाकिस्तानकडे आहेत की अवकात? हे रडताय तो, हे रडताय. यांच्या लष्कर चीफला, त्या आसिफ मुनीरला यांच्याच लष्करांना अटक केली आहे. शेहबाज शरीफ बंकरमध्ये पळून गेला आहे पंतप्रधान यांचा, कारण आता त्याला जीवाला धोका वाटायला लागलाय की लष्कर साला आपल्यालाच मारल किंवा जनता इतकी चिडलेली आहे पंतप्रधानावर पाकिस्तानी, जनतेतच प्रक्षोभ होऊन तेच याला दगडाने ठेचून मारतील कदाचित. पाकिस्तानचा सध्याचा मेन अर्निंग सोर्स काय तुम्हाला माहिती आहे का? हसाल तुम्ही कदाचित मित्रांनो, चीनला गाढवं विकणे हा यांचा मेन सोर्स आहे सध्या अर्निंगचा. त्या गाढवांपासून काहीतरी औषध चीन बनवतं असं म्हणतात, खातही असतील, खाऊ शकतात ते, कदाचित खाण्यासाठीच घेत असतील ते, औषधं बनवतो वगैरे असे दाखवण्यापुरतं असू शकतं. पण गाढव विकणे चीनला हा pakistan सरकारचा सध्या आर्थिक कमाईचा मुख्य स्रोत आहे. ही यांची अवस्था. यांच्या पॉवर ग्रीडवर म्हणजे इलेक्ट्रिसिटी ग्रीडवर सुद्धा हल्ला झालेला आहे. काल रात्री अख्खा pakistan अंधारात होता. काल रात्री तर खूप धिंगाणे झालेले आहेत.
पुन्हा एकदा जलस्थल वायुसेनेला महाप्रपंचचा सॅल्यूट. आम्हाला गर्वच आहे तुमचा. operation sindoor हे नाव दिल्यामुळे देशामध्ये काय भावना जागृत झालेली आहे ना, ती अवर्णनीय आहे, अवर्णनीय. त्या 25 बांधवांच्या पत्नींनी समोर येऊन प्रतिक्रिया दिली आहे की operation sindoor हे नाव ऐकलं आणि आमच्या डोळ्यातून पाणी आलेलं आहे. काळजी करू नका, operation sindoor इतक्या लवकर संपत नसतंय. अनेकांना असं वाटत असेल की हे फक्त निवडणुकीपुरतं आहे. हे निवडणुकीपुरतं नाही राहिलेलं आता. हे निवडणुकीपुरतं तर नाहीच आहे. अशा हजारो निवडणुका येतील जातील, हे निवडणुकीपुरतं नाही आहे, शंका घेऊ नका. भारतीय लष्कराला, जलस्थल वायुसेनेला जर मोकळीक दिली तर ते काय पराक्रम गाजवू शकतात, उदाहरण समोर आहेत आपल्या, बघून घ्या. अनेक जण म्हणतात ना, आपल्या देशातलेच कुत्रे. 57 देशांनी पाकिस्तानला सपोर्ट केलाय, एक काळं कुत्रं आलं नाही मदतीला यांच्या अजून पुढे. एक जण नाही, एक फोन नाहीये भारताला कुठल्याच दूतावासातून की तुम्ही काय करताय, हे सगळं बंद करा म्हणून. यांना सध्या मदत फक्त दोनच देश करताय पाकिस्तानला, किंवा करू शकता, सध्या करत नाहीये, तुर्की, तुर्कस्तान आणि चायना. बाकी कोणी नाहीये. तिकडून तालिबान ठोकताय, अफगाण ठोकतायत, बलूच ठोकताय, इकडून आपण आहोत. ह्यांच्याकडे आता पलायन करण्याशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही. यांच्या लष्करी अधिकाऱ्यांचे अनेक जण आधीच पळून गेले. आता तुम्हाला एक गमतीदार गोष्ट सांगतो. 250 लष्करी अधिकाऱ्यांनी राजीनामे टाकलेत, ते पळून गेलेत. 1200च्या वर पाकिस्तानी सैनिकांनी शस्त्र खाली टाकलेत, राजीनामे दिलेले. एक छोट्याशा व्हिडिओची क्लिप आम्ही तुम्हाला दाखवतोय, ती अवश्य बघून घ्या. यातून तुम्हाला नक्कीच जाणवेल की कशा प्रकारे यांच्याकडे राजीनामा सत्र सुरू झालेलं आहे. सैनिक राजीनामा देत आहेत आणि पळत आहेत, हे बघून घ्या एकदा.
क्या हो रहा है? मेला फाइट नहीं है तो और क्या? यहाँ पे उसको आपने दरस के लिए बुलाया था? 3 दिन क्या कर रहा था यहाँ पे?
ही या दोन कवडीच्या लोकांची अवकात. आणि हे इतके दिवस आपल्याला डोळे वटारत होते, आपल्याला डोळे दाखवत होते. त्याच डोळ्यांमधून आता घळघळ अश्रू वाहत आहे, अविरत अविरत अश्रू वाहत आहेत.
आपल्याकडच्या सुद्धा नागरिकांनी थोडंसं सतर्क राहणं, सावध राहणं गरजेचं आहे मित्रांनो. युद्धजन्य परिस्थिती आहे, कोलॅटरल डॅमेज आपल्याला सुद्धा होऊ शकतं, त्यामुळे सावध राहा इतकंच सध्या सांगणं आहे. आपल्याकडच्या मीडियाने आणि आपल्याकडच्या नागरिकांनी सुद्धा अफवा पसरल्या जाती अशा बातम्या आपल्या सोशल मीडियावर किंवा वृत्तवाहिन्यांनी देऊ नयेत अशी विनंती. खरं तर केंद्र सरकारने आजच अध्यादेश काढलेला आहे की वृत्तवाहिन्यांनी जरा स्वतःवर आवर घालावा, यामुळे लष्करी कारवायांमध्ये अडथळे निर्माण होण्याची दाट शक्यता असते आणि झालेले सुद्धा आहे. 26/11चा हल्ला इकडे घडत होता, आपले दळभद्री मीडियावर त्याचं लाईव्ह कव्हरेज दाखवत होते आणि सॅटेलाइट फोनवरून तिकडून पाकिस्तानातून त्यांचे आका ह्या कसाब सारख्यांना इन्स्ट्रक्शन्स देत होते की अरे इकडून पोलीस येत आहेत, तुम्ही तिकडून पळा. हा प्रकार घडत होता. त्याच्यामुळे वृत्तवाहिन्यांना आधी टाळं लावा, ह्यांना दुसरे विषय देऊन टाका चघळण्यासाठी, ह्यांना मनोज जरांगे देऊन टाका, काय प्रॉब्लेम नाही आम्हाला, चालू द्या त्यांचं. डांबरी डांबरी से जाएंगे, पिठलं भाकरी खाएंगे, मजे करे, सगळ्या मीडिया तिथं नेऊन बसवा सध्या अंतरवाली सराटीमध्ये. काही गरज नाही देशावर बोलण्याची, युद्धावर बोलण्याची. थोडं नागरिकांना पण विनंती आहे, थोडे न्यूज चॅनल्स कमी बघा. खरंच वैताग आलेला आहे. हे इतकं अतिरंजित करून सांगताय, इतक्या शंका घेतायत लष्करी कारवाईवर, असं वाटतं की या सगळ्यांना त्या एकेका मिसाईलवर बसवावं आणि सोडून यावं पाकिस्तानाला. जे कोणी आपल्या लष्करी कारवाईवर शंका उपस्थित करतायत त्यांना त्या मिसाईलला बांधून सोडून या पाकिस्तानात. आग्रही मागणी ही आमची लष्कराकडं. ते तिकडचे पाकिस्तानातले कुत्रे मारले ना की एकदा भारतात या आणि भारतातले हे इंटरनल किडे मारा एकदा. एक बेगॉन स्प्रे आहे ना, पूर्ण देशभर फिरला पाहिजे. हे किडे मेले पाहिजे पहिले, सुडो सेक्युलर सगळे घाणेरडे. लष्करावर शंका उपस्थित करतायत, ऑपरेशन सिंदूरवर शंका उपस्थित करतायत. मजाल बघा यांची, सडक्या मेंदूचे. असो, हरकत नाही मित्रांनो, operation sindoor इतक्या लवकर थांबत नसतंय. अजून खूप काही बातम्या कानावर यायच्या आहे, खूप घटना अजून घडायच्या बाकी आहे. pakistan नावाचा हा भिकारडा देश पूर्णपणे नेस्तनाबूत झाल्याशिवाय operation sindoor थांबेल असं आता तरी वाटत नाहीये. आणि हीच ती वेळ, हाच तो क्षण. मोदीजी खतम करून टाका हा किस्सा. ये सरदर्द नाही चाहिए. आपले 25 मारले नाही, यांचे 25 लाख हाणलेच पाहिजेत आता, आणि हाणावेतच. याच्याशिवाय सुधारणार नाहीच आहे. आणि सुधारण्याचा मौका कशाला द्यायचा यांना? यांचे तुकडे करून टाका, बस झाले लाड यांचे, आता खत्तम झालं पाहिजे हे सगळं. आता खूप जाऊ दे युद्ध एकदा, बघायचंच आहे आम्हाला सुद्धा, आमच्या पुढच्या पिढीला सुद्धा कळलं पाहिजे युद्धजन्य परिस्थिती कशी असते ते.
भान असलं पाहिजे प्रत्येकाला, देशाप्रती स्वाभिमान आणि गर्व असला पाहिजे पुढच्या पिढीला सुद्धा. त्यासाठी अशी कठोर कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. सॅल्यूट, नमन जलस्थल वायुसेना, सॅल्यूट, नमन. आम्ही तुमचे शतशः आभारी आहोत भावांनो, बहिणींनो. तुम्ही तिथे सीमेवर रक्षण करण्यासाठी उभे आहात म्हणून आज आम्ही सुखाने इथे श्वास घेऊ शकतोय. आमच्या प्रत्येक श्वासावर तुमचा अधिकार आहे. पूर्ण देश तुमच्या सोबत आहे. तुम्हाला काय आमच्याकडून अपेक्षा आहे तेवढं सांगा. आम्ही सुद्धा या देशासाठी सर्व काही करायला, सर्व त्याग करायला निश्चितच तयार आहोत. पुन्हा एकदा operation sindoor राबवणाऱ्या आपल्या या तमाम भारतीय लष्कराचं, जलस्थल वायुसेवेचं मनापासून कौतुक, अभिमान, गर्व, सल्यूट. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहे. hindu म्हणून आता हिंदूंनी हिंदूंसाठी पुढे येणं गरजेचं आहे. ही काळाची गरज बनलेली आहे, ओळखून घ्या. याचसाठी आपण एक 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 योजना आपल्या परिवारासाठी राबवायला सुरुवात केलेली आहे. त्यांचा फायदा जर घ्यायचा असेल तर तुम्हाला सदस्य बनावं लागेल. सदस्य बनण्यासाठी तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही वाटतं ते गुगल पे, फोनपेवर आम्हाला सन्मान निधी पाठवून त्याचा स्क्रीनशॉट करून व्हॉट्सअपला कळवा. नंबर आम्ही दिलेले आहे. तुम्हाला पावती मिळणार, सन्मान निधी दिल्याबद्दलची सदस्य क्रमांक मिळणार, योजनांची माहिती मिळणार, योजना थेट तुमच्यापर्यंत पोहोचणार. हिंदूंनी हिंदूंसाठी हे सुरू केलेलं आहे, एवढंच लक्षात ठेवा. आणि ही काळाची गरज आहे. आज नाही तो कभी नाही या विचाराने आम्ही हे सुरू केलेलं आहे. याला साथ द्या, सहकार्य करा, एवढीच विनंती आहे. परिवार वाढावा यासाठी कृपा करून आम्हाला सहकार्य करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट मधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.